काही प्रसंग इतके भयाण असतात की आपल्याला आयुष्यभराची शिकवण देऊन जातात. असाच हा एक भयाण अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. ही माझ्या कुटुंबाने अनुभवलेली घटना आहे, जी आजही आठवली की अंगावर काटा उभा राहतो. काही गोष्टी अशा असतात ज्या समजावून घेता येत नाहीत किंवा विसरता येत नाहीत. ही गोष्टही अशीच आहे. त्या दिवशी आमचं छोटंसं सहल स्वप्न एका भयानक वास्तवात परिवर्तित झालं, ज्यामुळे आम्ही कायमच भीतीच्या सावटाखाली राहायला लागलो. बरीच वर्ष उलटली आहेत घटनेला, पण अजूनही सगळं काही अगदी डोळ्यांसमोर आहे. आम्ही सर्वजण रोजच्या जीवनाच्या धावपळीला काही काळ बाजूला ठेवून एका छोट्या हिल स्टेशनवर सुट्टीवर जायचं ठरवलं होतं. बाबा, आई, माझी धाकटी बहीण काव्या आणि मी, आमचं छोटंसं कुटुंब. बाबा एका मोठ्या कंपनीत व्यवस्थापक होते आणि त्यांचा वेळ कायम कामातच जात असे. आई गृहिणी असून आमचं घर व्यवस्थित सांभाळत असे. काव्या तेव्हा शाळेत होती. सुट्टीच्या निमित्ताने आमचा बेत झाला होता आणि सगळेजण खूप उत्साहित होतो. एका प्रसिद्ध रिसॉर्टचं बुकिंग आम्ही आधीच केलं होतं. हे रिसॉर्ट जंगलाच्या भागात म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं होतं. तिथली शांतता आणि एकांत आमच्यासाठी परिपूर्ण ठरेल असं वाटत होतं. 2 दिवसांचा बेत आखला होता.
शुक्रवारी लवकर निघून संध्याकाळपर्यंत तिथे पोहोचायचं आणि मग 2 दिवस काढायचे. शनिवारी जवळपासच्या जागा पाहायच्या आणि मस्त मजा करायची. आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा खरोखरच तिथल्या शांततेने आमच्या मनावर सकारात्मक प्रभाव टाकला. तिथले थंडगार वारे, निसर्गाच्या कुशीत वसलेलं वातावरण आणि पाहता पाहता क्षितिजापर्यंत दिसणारी हिरवळ, सगळं स्वप्नवत वाटत होतं. आमचा सहलीचा निर्णय योग्य ठरला होता म्हणून आम्ही सगळेच खूप खुश होतो. रिसॉर्टमध्ये पोहोचल्यावर व्यवस्थापकाने आमचे स्वागत केले. रिसॉर्ट फार मोठं नव्हतं, पण खूप छान आणि नीटनेटकं होतं. व्यवस्थापक खूपच नम्र होता आणि त्याने आम्हाला हसतमुखाने रिसॉर्टची माहिती दिली. आमच्या खोलीत पोहोचल्यानंतर आम्ही फ्रेश झालो. नंतर बाबा म्हणाले, आज संध्याकाळी बाहेर फिरायला जाऊया, काय म्हणताय? आम्ही आनंदाने तयारीला लागलो. त्यानंतर रिसॉर्टच्या व्यवस्थापकाने आम्हाला एक विचित्र सूचना दिली. तो म्हणाला की सूर्यास्तानंतर जंगलाच्या दिशेने जाऊ नका, तो परिसर निर्मनुष्य असतो. आम्हाला ही सूचना फारशी महत्त्वाची वाटली नाही. मला वाटलं की जंगली प्राण्यांची भीती असेल, पण या भागात मी तसे काही ऐकले नव्हते. बाबांना विचारले तर ते म्हणाले की काही नाही, आपण उशिरा येऊ आणि याला जागे राहावे लागेल म्हणून याने असं सांगितलं असेल. संध्याकाळी सूर्य मावळतीला जात असताना आम्ही रिसॉर्टच्या आजूबाजूलाच फेरफटका मारायला निघालो. काव्या अतिशय आनंदी होती आणि झाडांमध्ये लपलेल्या पक्ष्यांना पाहून ती उड्या मारत होती. वातावरण खूपच प्रसन्न होतं. त्यावेळी आमच्याकडे रोलवाला कॅमेरा होता, ज्यात वडील फोटो काढत होते. मी सुद्धा आजूबाजूचा परिसर न्याहाळत होतो, पण त्या शांततेत एक विचित्र आवाज आलटून पालटून ऐकू येत होता. जणू काही एखादं कुचकं सुकलेलं झाड वाऱ्यामुळे हलतंय. त्याच्या जीर्ण झालेल्या फांद्यांचा आवाज आमच्या कानावर पडत होता. आम्ही चालत रिसॉर्टपासून खूप लांब आलो होतो आणि आता दाट जंगलाचा भाग सुरू झाला होता असं वाटत होतं, कारण वातावरणही वेगळंच भासत होतं. आवाज होता तो फक्त झाडांच्या सळसळण्याचा.
या व्यतिरिक्त एक भयान शांतता जाणवत होती. त्या भागात पोहोचल्यानंतर बाबा थांबले. इथून पुढं जायला नको, त्यांनी सुचवलं. पण आम्हाला कुतूहल होतं, म्हणून मी म्हणालो की अजून थोडं पुढे चालत जाऊया, खूप शांत वाटतंय, अगदी निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं. तसे आम्ही पुढे गेलो. वातावरणाला हळूहळू एक गूढ रंग चढू लागला होता. आता मलाही थोडं अस्वस्थ वाटू लागलं. सूर्य मावळतीला जाऊन बराच वेळ उलटून गेला होता आणि त्यात मोठ्या आणि उंच झाडांमुळे अंधार अधिकच जाणवू लागला होता. जसजसा अंधार वाढत होता तसतशी माझ्या मनात एक प्रकारची अनामिक भीती निर्माण होत होती. बाबा आणि काव्या समोर चालत होते आणि मी आणि आई मागे होतो. तितक्यात आजूबाजूच्या झाडांतून काहीतरी हल्ल्याचा आवाज झाला. आम्ही सर्व थांबलो. बाबा सावध होऊन आजूबाजूला पाहू लागले, पण काही दिसलं नाही. आता मात्र आम्ही तिथून मागे फिरायचं ठरवलं. आल्या वाटेने पुन्हा पायपीट सुरू झाली. तितक्यात काव्याला मागून कसला तरी आवाज आला, म्हणून तिने मागे वळून पाहिलं आणि तिचा चेहरा फिका पडला. ती कापऱ्या आवाजात म्हणाली, मागे बघा, कोणीतरी उभं आहे. आम्ही सगळ्यांनी मागे वळून पाहिलं. झाडांच्या सावल्यांमध्ये एक आकृती उभी दिसली. मला कळायला वेळ लागला की ती हळूहळू आमच्याकडे सरकत आहे. जशी ती आकृती पुढे आली, आम्हाला स्पष्ट दिसलं. ती एक मानवसदृश्य आकृती होती, पण सगळ्यात भयानक म्हणजे तिचं डोकं नव्हतं. शरीर संपूर्ण होतं, हात पाय व्यवस्थित दिसत होते, पण मानेवर डोकंच नव्हतं. त्या क्षणी आम्ही थरारून गेलो. माझ्या आईने भीतीने किंचाळत मागे सरकण्याचा प्रयत्न केला, पण ती कोसळली. बाबांनी तिला कसेबसे सावरले. मी मात्र शून्यात गेल्यासारखा एकटक पाहत होतो. बाबांनी माझा आणि काव्याचा हात धरला आणि जोरात मागे खेचले. आम्ही सगळे मागे वळून धावत सुटलो, पण त्या शिरविरहित आकृतीच्या पावलांचे आवाज आमच्या पाठीमागून ऐकू येत होते. आई आणि काव्या भीतीने ओरडू लागल्या, रडू लागल्या.
त्या जंगलातल्या झाडांमधून आमचा आवाज प्रतिध्वनित होत होता. तितक्यात आईच्या चपलीची एक पट्टी तुटली आणि ती खाली पडली. ते जे काही होतं ते आमच्या जवळ आलं होतं, पण एका झटक्यात बाबांनी तिला उचललं आणि आम्ही धावत राहिलो. ते जेव्हा जवळ आलं होतं तेव्हा कुजलेल्या माणसांचा उग्र वास येत होता. आश्चर्य म्हणजे आम्ही पळताना तो वास अजूनच तीव्र होत चालला होता. काव्या रडू लागली आणि सांगू लागली, दादा, दादा, हे काय आहे? मी तिला धीर दिला, पण माझं मनही घाबरून गेलं होतं. रिसॉर्टचं अंगण दिसताच आम्हाला हायसं वाटलं. तिथं पोहोचल्यावर व्यवस्थापकाने आमच्या दिशेने बॅटरी फिरवली. तसे आम्ही त्या दिशेने धावत आलो. त्याच्या हातात अजूनही काहीतरी होतं. मी मागे वळून पाहिलं तर त्या प्रकाशात ती आकृती अचानक अदृश्य झाली. आम्ही सगळे थरथरत होतो, घामाने निथळत होतो. आमच्या डोळ्यांत भीती दाटलेली होती. रिसॉर्टच्या व्यवस्थापकाने आमचं सांत्वन केलं, आम्हाला आत घेऊन गेला, पाणी वगैरे दिलं. शांत झाल्यावर काही वेळाने तो बोलू लागला, सर, मी तुम्हाला म्हणालो होतो की सूर्यास्तानंतर जंगलात जाऊ नका. त्यात तुमच्यासोबत तुमचं कुटुंब आहे म्हणून काळजीपोटी म्हणालो. तुमच्या मागे ते जे काही येत होतं ते मानकाप्याचं भूत होतं, जे इथल्या भागातल्या अनेक लोकांना दिसतं, त्यांचा पाठलाग करतं. साधारण 20 वर्षांपूर्वी जंगलात एका माणसाचा खून झाला होता. त्याचं डोकं दगडाने ठेचून त्याला ठार मारलं होतं. ओळख पटू नये म्हणून त्याचं शरीर जंगलाच्या वेशीवर आणून टाकलं होतं. तो प्रकार इतका क्रूर होता की त्याच्या आत्म्याला अजूनही शांती मिळाली नाही, म्हणून त्याचा आत्मा शिरविरहित अवस्थेत तिथे फिरतो. व्यवस्थापकाच्या सांगण्यानुसार त्या भागातल्या अनेक लोकांनी त्याला पाहिलं होतं, पण तो फक्त पाठलाग करून घाबरवतो, नुकसान करत नाही. हा सगळा भयानक प्रकार आम्ही पहिल्यांदाच ऐकला आणि अनुभवला होता. ती रात्र आम्ही ना जेवलो ना झोपलो. संपूर्ण रात्र तशीच जागून काढली. रात्रभर आम्ही एका खोलीत एकत्र बसून राहिलो. सकाळ होताच आम्ही तिथून निघण्याचा निर्णय घेतला. बाबा म्हणाले, हे आपलं ठिकाण नाही, इथून लवकर बाहेर पडलं पाहिजे. त्या घटनेला आता बरीच वर्ष लोटली आहेत.
पण आजही ती रात्र आणि ते मानकाप्याचं भूत माझ्या मनात जिवंत आहे. काही गोष्टी दिसतात तितक्या साध्या नसतात. त्या जंगलाने आणि त्या रिसॉर्टने आम्हाला एक गोष्ट शिकवली, काही वेळा शांततेच्या मागे गूढ सत्य लपलेलं असू शकतं.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.